वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे मध्य आशियातून. मध्य आशियातला एक संघर्ष संपतो न संपतो तोच दुसरा सुरू होतो. इस्रायल इराण युद्ध संपलं, इस्रायल हमास संघर्ष काहीसा शांत झालेला आहे, तर दुसरीकडे इस्रायल आणि सिरिया यांच्यातला संघर्ष पेटला. अमेरिकेनं यात मध्यस्थी करून हा संघर्ष थांबवलेला आहे. सिरियातील बदावनी आणि ड्रूज या दोन समाजांनी ही शस्त्रसंधी मान्य केलेली आहे, मात्र ती कितपत टिकेल याबाबत साशंकता आहे. कुणी कितीही प्रयत्न केला मध्य आशियामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचा, मात्र तरी सुद्धा ती शांतता दीर्घकाळ टिकत नाही, हे देखील तितकंच मोठं वास्तव आहे. पाहूया या संदर्भातला एक रिपोर्ट. सिरियाच्या दक्षिणेला बदावनी आणि ड्रूज यांच्यातला संघर्ष शुक्रवारच्या शस्त्रसंधीनं कमी झालाय, पण पूर्ण बंद झालाय असं आत्ताच म्हणता येत नाही. गेल्या आठवड्यात झालेल्या हिंसाचारानं दक्षिण सिरियात सुवेदाच्या रस्त्यांवर रक्ताचे सडे पडले. अनेकांची प्रेतं रविवारपर्यंत रस्त्यावरच पडून होती. गोळीबाराचे आवाज अधूनमधून येत होते. ड्रूज आणि बदावनी दोन्ही गटाचे लोक बंदुका खांद्यावर घेऊन युद्धसज्ज स्थितीत आपापले प्रदेश राखण्यासाठी सज्ज दिसत होते.
मी पुन्हा एकदा मध्य आशियात एक दिवस काढतोय.
And we're back in the midst of this regional instability that has occurred around Syria in the last week.
जगातल्या सगळ्यात अस्थिर भूभागात आम्ही शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतोय. सिरियात गेल्या आठवड्यात जे घडलं ते भयंकर होतं.
A horrible set of events
आम्हाला या परिसरात शांतता आणि स्थैर्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी लेबनानची मदत घ्यावी लागणार आहे.
we need to use as a focus Lebanon.
आम्हाला आशा आहे की त्यात आम्हाला यश येईल.
Today stability and hope reopen.
तुमच्या नेत्यांनीही या दृष्टीनं काम करून आमची मदत करणे आता काळाची गरज बनली आहे.
And that's what our
त्यामुळे लेबनाननं आणि सिरियाचा फायदा होईलच, शिवाय एकूण परिसरातच स्थैर्य येईल.
So we're going to continue down that path. We have meetings all day. Your leaders have been more than helpful in trying to come to a set of solutions.
त्यामुळे लोकांमधली दहशत कमी होईल, आर्थिक स्थैर्याच्या दिशेने वाटचाल करता येईल. आम्ही या दिशेनं प्रवास व्हावा म्हणून प्रयत्न करतोय.
अमेरिकेच्या विशेष राजदूतांनी व्यक्त केलेली भावना तर खूप चांगली आहे, पण तसं होईल याची खात्री स्वतः टॉम बराक यांना देता येणंही कठीण आहे. सिरियातील संघर्षात गेल्या आठवड्याभरात अधिकृतरित्या 100 बळी गेले, तर अनधिकृत आकड्यानुसार ड्रूज आणि बदावनी समाजातील 900 जणांचा मृत्यू झालाय. दक्षिण सिरियातील सुवेदा शहरात गेल्या सोमवारपासून शुक्रवारपर्यंतच्या 5 दिवसात ठिकठिकाणी जाळपोळ, गोळीबार, अश्रुधूर सुरू आहे. बदावनी आणि ड्रूज समाजाचा संघर्ष टिपेला पोहोचलाय. रक्तपात जसजसा वाढला तसे त्याचे आंतरराष्ट्रीय पडसाद उमटू लागले. इस्रायलनं सिरियावर हल्ला चढवून ड्रूज लोकांची बाजू घेतली, मग अमेरिकेनं मध्यस्थी केली आणि शस्त्रसंधी घडवून आणली. पण बदावनी आणि ड्रूज यांच्यातील संघर्ष आजचा नाही, तो सिरियाच्या अस्तित्वापासूनचा आहे. सिरियाच्या दक्षिणेला गोलान नावाचा डोंगराळ प्रदेश आहे. या प्रदेशात इस्लाम नाकारून धर्मातून बाहेर पडलेल्या ड्रूज लोकांची मोठी वस्ती आहे. बदावनी ही देखील मध्य आशियातीलच पण इस्लाम मानणारी जमात आहे. इस्लाम न मानणारे म्हणून ड्रूज समाजाला काफीर मानलं जातं. त्यामुळे बदावनींचा ड्रूज समाजाशी नेहमी संघर्ष होत आलाय. हे झालं दोन समाजातील संघर्षाचं ऐतिहासिक आणि धार्मिक कारण. पण आत्ताच नेमकं असं काय झालं की 900 जणांचा बळी जाण्या इतका संघर्ष पेटलाय?
सिरियातील गृहयुद्ध संपून गेल्या वर्षी बशर अल असद यांच्या जागी नवे सत्ताधारी सत्तेत आले. दक्षिण सिरियातील गोलान टेकड्यांच्या परिसरात ड्रूज समाजानं स्वतःची स्वायत्तता टिकावी यासाठी स्वतःचं सैन्य तयार केलं. सिरियातील नव्या सत्ताधाऱ्यांनी सुरक्षेची हमी किंवा सत्तेत भागीदारी अशा दोन्ही मागण्या पूर्ण न करता ड्रूज समाजाला शस्त्र खाली ठेवण्यास सांगितलं. ड्रूज समाजानं शस्त्र खाली ठेवण्यास नकार दिल्यानं सरकार आणि ड्रूज यांच्यातला संघर्ष वाढला. सरकारच्या बाजूनं बदाऊनी समाजानं ड्रूज समाजाला टार्गेट करायला सुरुवात केली. 5 दिवस सुवेदा शहराचा आसमंत धुरानं व्यापला. वातावरणात बंदुकीच्या गोळ्यांचे आवाज घुमत राहिले. गेल्या 5 दिवसात 900 जणांचा मृत्यू झाल्याचा अनधिकृत आकडा आहे.
एक तर या संघर्षाचं खरं मूळ आहे की तिथे जे ते तुम्ही बदावुनी म्हणता ते बदू, आम्ही त्यांना अरबस्तानमध्ये त्यांना बदू म्हणतो, त्या बदू टोळ्यांना ही ड्रूज लोक नको आहेत. कारण काय तर ड्रूज लोक मुसलमान नाहीयेत आणि ते सांगतात की आम्ही मुसलमान नाहीये. ही पहिली बाजू. दुसरी बाजू म्हणजे इस्रायलला तिथे ड्रूज लोक राहणं अतिशय आवश्यक आहे, कारण गोलन टेकड्या आणि सिरियाचा तो भाग आहे तो इस्रायल करता अतिशय महत्वाचा स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट भाग आहे. तिथे ड्रूज वस्ती असली म्हणजे सिरियाच्या ज्या दहशतवादी संस्था आहेत त्यांना तिथे हालचाल करता येत नाही. त्यामुळे इस्रायल काही झालं तरी तिथनं ड्रूज वस्तीला हलू देणार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सध्याचा सिरियाचा जो हुकुमशाह आहे अहमद अल शारा, त्याच्याशी ट्रम्पनी सध्या नवीन दोस्ती मांडलेली आहे. ट्रम्प सध्या या हुकुमशहांशी विशेष दोस्ती मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर तो मनुष्य आत्ता त्याच्याकडे शक्ती नाहीये, पण तो इस्रायलचा मित्र मुळीच नाहीये. त्यामुळे तो या ड्रूज लोकांना मारण्याकरता स्वतःच्याच बदू प्रजेला उद्युक्त करतोय की तुम्ही त्यांना मारा आणि आम्ही तुम्हाला संरक्षण देऊ. म्हणजे सरकारी फौजांचं संरक्षण कोणाला असेल तर बदू लोकांना असेल. तर हे इस्रायल मान्य करणार नाही. त्यामुळे अमेरिका काही म्हणली तरी इस्रायलला स्वसंरक्षण जास्ती महत्वाचं आहे, त्यामुळे ते फारशी अमेरिकेची पर्वा करणार नाहीत. आत्ताचा शस्त्रसंधी हा दोन्ही बाजूंना शस्त्र गोळा करण्याकरता दिलेली वेळ आहे. बदू लोकांना शस्त्र सगळी सिरियाचे लोकच पुरवतील आणि ड्रूज लोकांना शस्त्र आणि माणसांचा पुरवठा इस्रायलमधनं होईल. तेव्हा ह्या संघर्ष अनेक लवकर भडकेल यात काही शंका नाही.
अमेरिकेचे विशेष राजदूत जसं म्हणाले त्याप्रमाणे मध्य आशिया, उत्तर आफ्रिका आणि दक्षिण युरोप जगातील हे 3 भाग सर्वाधिक अस्थिर प्रदेश म्हणून कुप्रसिद्ध आहेत. त्यातही इस्रायल आणि त्याच्या सीमा प्रदेशात तर 20व्या शतकाची 50 वर्ष आणि 21व्या शतकाची 25 वर्ष असा जवळपास 70 वर्षांपासून या ना त्या कारणानं संघर्ष सुरूच राहिलाय. सिरियातलं गृहयुद्ध संपून अजून वर्षही पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे शुक्रवारी झालेली शस्त्रसंधी तर 2 डोंगराळ प्रदेशातील समाजातील गटांमध्ये आहे. त्यामुळे ती किती काळ टिकेल याबद्दल सगळीकडे साशंकताच आहे. Bureau report, NDTV Marathi.